आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
जय शिवराय, जय भीम भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली शिवजयंती निमित्त स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि यासाठी इंस्टावरती आणि कमेंट पण खूप येत होते की बाबा काइन मास्टरमध्ये शिवजयंती निमित्त व्हिडिओ क्रिएट कर. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवजयंती निमित्तच व्हिडिओ क्रिएट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ आहे खरंच खूप खास आणि कडक झालेला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइन मास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइन मास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असेल, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इंस्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आज व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर काय आपल्याला काइन मास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला नऊ पॉईंट सोळाचा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर वरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये नेक्स्ट ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, लिरिक्स व्हिडिओ, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल. सर्वात पहिले आता आपल्याला ऑडिओ ॲड करून टाकायचा आहे. तर आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कोणती स्टेप मिस नका करू. त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता याला पुढं स्क्रॉल करायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, इथं जिथनं स्टार्टिंग होतं तिथपर्यंत. तर आपण थोडंसं प्ले करून बघूया. तर पहिली बीट इथनं सुरुवात होती. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला सात सेकंद तीन पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, कैचीचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. यावरती क्लिक करायचं आणि दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचं आहे. कट केल्याच्या नंतर इथे परफेक्ट बीटनुसार मॅच होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता एक मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला महाराजांचे फोटो ॲड करायचे आहे. ठीक आहे, तर सिम्पली तुमच्याकडे जे फोटो असेल ते फोटो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. जर तुम्हाला हे फोटो हवे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जे काय मी हे सर्व फोटो तिथं अपलोड करून देईल. ठीक आहे, तर सिम्पली मी इथनं फोटो ॲड करून घेतो जेवढे माझ्याकडे आहेत तेवढे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर इथं तुम्हाला बीट दिसत असेल, बघू शकता मधल्या बीट ज्या सोडून द्यायच्या आहे.
इथे बघू शकता दोन बीट दिसते, ठीक आहे. सिम्पली इथे एक बीट पडते. सिम्पली इथे की करायचं काय, या बीटपाशी यायचं आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचं. त्यानंतर इथं बीट आहे बघू शकता, तिथं तुम्हाला दिसत असेल जिथं साऊंड जास्त वरती गेलेला आहे तिथं बीट आहे, ठीक आहे. सिम्पली परत इथं एक बीट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे आणि ऐकल्याच्या नंतर तुम्हाला बीट द्यायचं, ठीक आहे. साऊंड जिथं साऊंड बीट पडते तिथं तुम्हाला कट करून टाकायचं, ठीक आहे. समोरील पार्ट कट करायचा आहे. इथे बघू शकता आता इथं बीट पडते, मला माहिती आहे बीट, तर त्यामुळे मी ऐकत नाही, डायरेक्टली कट देतोय, ठीक आहे. तर तुम्ही बीट ऐकू शकता आणि कट देऊ शकता समोरील पार्टला, ठीक आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जर खरंच मावळे असेल तर तुमच्या भावाला सपोर्ट करा. सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही भावांनो, फक्त व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या भावाला सपोर्ट करा, ठीक आहे. एवढंच बोलेल. आणि कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा. जो पण काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. जो पण तुमचा प्रॉब्लेम असेल त्याचा मी कमेंटचा रिप्लाय देईल, जो पण तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करेल, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोवरती कट मारून घ्यायचा आहे बीटनुसार. तर आपण फास्टमध्ये मी कट करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जिथं कुठं म्हणजे ज्यांना कोणाला एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल, ठीक आहे. आणि ते पण व्हिडिओ एडिटिंग शिकतील. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं बघू शकता सर्व फोटो आपण परफेक्टपणे मॅच केलेले. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता हा जो फोटो याला एक shadow P N G, border P N G, ती आपल्याला थोडंसं याला झूम करावं लागेल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता आपल्याला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. सिम्पली पहिल्या फोटोवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला क्लिक ग्राफिक्स दिसत असेल, या क्लिक ग्राफिक्सवरती क्लिक करायचं आहे आणि एक तुम्हाला इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधून डाउनलोड करायचा आहे. यामध्ये सिम्पली तुम्हाला दहा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. सर्व फोटोवरती आपल्याला फक्त एकच ग्राफिक्स ॲड करायची, या ग्राफिकमधली बघू शकता ही वाली, ठीक आहे, दहा नंबरची. आणि ग्राफिक जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे क्वालिटी इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता, ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे क्वालिटी इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करायला शिकू शकता. हा इफेक्ट तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल, काइन मास्टरमध्ये मिळणार नाही. तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा, ठीक आहे. तर आता मी फास्टपणे पूर्ण याच्यावरती इफेक्ट ॲड करून घेतो, जेणेकरून आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. तर मी सर्व फोटोवरती क्लिग्राफिक्स ॲड केलेली. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं पहिल्या फोटोपाशी यायचं, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक शॅडो पी एन जी दिलेली, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे आणि असं तुम्हाला झूम करायचं, ठीक आहे. इथे थोडंसं खालती स्क्रॉल करायचं खालच्या साईडला आणि जी जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाका. आणि याला थोडंसं अजून आपण खाली स्क्रॉल करूया, ठीक आहे. ओके, एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं बघू शकता ही वाली टेक्स्ट पी एन जी मिळून जाईल. ही पी एन जी तुम्हाला इथं ॲड करायची आहे आणि इथं तुम्हाला खालीच सरकवायचं आहे, ठीक आहे. इथं बघू शकता इथपर्यंत घ्यायचं आहे आणि याची पण जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. घेतल्याच्या नंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं मी एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे आणि इथं बघू शकता बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं हा इफेक्ट पण ॲड होऊन जाईल. एवढं झाल्याच्या नंतर इथं आपला जो पहिला फोटो निघतोय तिथे यायचं आहे सिम्पली. इथे आल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला मी आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथे आपण याला ओके या व्हिडिओवरती तुम्हाला परत एकदा टच करायचं आहे आणि इथं खाली तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये येऊन परत याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड होऊन जातील. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी simply तुम्हाला ॲड करायची आहे. ॲड केल्याच्या नंतर कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला लास्ट काम करायचं काय, इथे बघू शकता लेअरचा ऑप्शन असेल, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे, कारण लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो. तर इथं बघू शकता लोगो ॲड करायचा आणि वरती कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करून टाकायचा आहे. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो.
आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
तर बघू शकता एकदम कडकपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला आता करायचं काय, इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल इथं खाली सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून घेऊ शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर तुमच्या भावाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.